jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड शहरात नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लागलेले असतात. अनेक वेळा बॅनरवरून संघर्ष व मारामाऱ्या झालेल्या आहेत. जामखेड बंदपर्यंत घटना घडल्या आहेत. वाढदिवस, वेगवेगळे राजकीय कार्यक्रम यांचा मोठ्या प्रमाणात बॅनर लागलेले असतात. नुकत्याच नगर परिषद जवळील एका बॅनरने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हम पाच पाच हे कर्जत जामखेड मतदारसंघात निनावी बॅनरची होते चर्चा. हा बॅनर कोणी लावला, का लावला, 2 दिवसात परत का काढून घेतला याबाबत माहिती मिळू शकली नाही. मात्र जोरदार चर्चा रंगली आहे. या बॅनरवर हम साथ साथ है, हम पाच पाच है असा आशय दिसतोय. महायुतीच्या चिन्हासोबत ठाकरे गटाची मशाल आणि काँग्रेसच्या पंजाचा पण फोटो दिसतोय. लावलेल्या बॅनर्समुळे कर्जत जामखेड मतदारसंघात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. या दरम्यान कर्जत जामखेड मतदारसंघात लागलेल्या या निनावी बॅनरमुळे मतदारसंघातील तर्कवितर्क चर्चेला उधाण आलं आहे. शेवगाव शहरात कोरडे वस्ती रोडवर गणेशनगर येथे विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार मोनिका राजळे बोलताना म्हणाल्या की मी एक महिला असून महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचे काम मी प्रामाणिकपणे करत असल्याचा मला आनंद होत आहे. 25 वर्षात ज्यांना शेवगावकरांना पाणी देता नाही आलं ते चांगलं काम माझ्या हातून होत असल्याचा मनस्वी आनंद होत आहे. या कार्यक्रम प्रसंगी आशिष डहाळे, अशोक आहुजा, बापूसाहेब पाटेकर, बापूसाहेब भोसले यांचे भाषण झाले. यावेळी तहसीलदार प्रशांत सांगडे, उमेश भालसिंग, आशुतोष डहाळे, संदीप खरड, रवींद्र सुरोशे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा शुक्रवारी दिनांक 4 रोजी पाथर्डी येथील विजय लॉन्स मंगल कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे तसेच OBC सेलचे जिल्हा अध्यक्ष गोकुळ दौंड यांच्या नेतृत्वाखाली आमदार मोनिका राजळे यांना डावलून हा निर्धार मेळावा घेऊन मेळाव्यात अरुण मुंडे किंवा गोकुळ दौंड या दोघांपैकी कोणी एकाला पक्षाने विधानसभेची उमेदवारी द्यावी अशा मागणीने जोर धरला असून विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षांचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचं वक्तव्य यावेळी अनेकांनी बोलताना केलं.
का यावेळेस निष्ठावान आणि पार्टीच्या लोकांचा विचार केला पाहिजे. या ठिकाणी अरुण भाऊ आणि मी तिकीट मागत आहे. दोघातून पार्टी ज्याला तिकीट देईल त्या पद्धतीनं काम होईल. कोणतरी एकच उमेदवार होईल, अरुण भाऊ होतील किंवा मी होईल आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू. अरुण भाऊला मिळेल तर मी काम करणार आहे, मला मिळेल तर अरुण भाऊ काम करणार. पण पार्टीने जर दोघांचा विचार नाही केला तर निश्चित आमची भूमिका वेगळी राहील. या मतदारसंघामध्ये मी दोघं ठरवून वेगळी भूमिका घेऊ असं.
या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची एकदम चांगली परिस्थिती. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, पंकजाताई यांना मानणारा हा मतदारसंघ निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या मागं उभा असताना उभा कोण राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी तिकीट कोणाला देणार आहे याच्यावर लोक निर्णय घेणार आहे.
पण या मतदारसंघात आमदार तुमचंच आहे, महेश भूमिका काय?
आता ह्या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार आहेत त्यांना बहीण म्हणून आम्ही आतापर्यंत पाठिंबा दिला. आता बहिणीची वेळ आली की भावाच्या पाठीमागं उभा राहण्याची आणि 2 टर्म त्यांना आमदार केले, आता त्यांनी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यमध्ये काम करणारा मी असन, गोकुळ भाऊ असन, आमच्या पाठीमागं त्यांनी उभं राहिलं पाहिजे.
कोपरगाव शहराची बाजारपेठ व व्यापार वाढावा तसेच आपल्या गावाची आर्थिक उलाढाल आपल्याच गावात व्हावी याकरिता कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट्स असोसिएशनच्या वतीने खास ग्राहकांकरिता आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेनुसार भव्य ग्राहक सन्मान योजना 2024चे उद्घाटन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेचे तिसरे वर्ष असून या योजनेत मोटारसायकलपासून सोन्याच्या नथीपर्यंत सुमारे 600 वस्तू अंदाजे 10 लाखांच्या किमतीच्या वस्तू देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप साखरे तर आभार राजकुमार बंब यांनी केले.
स्थानिक बाजारपेठेत ती खरेदी व्हावी या उद्देशानं लाखो रुपयाची शेकडो बक्षिसं व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. ही बक्षिसं ज्याप्रमाणे मोठ्या दुकानदारांना लागू शकतात, मोठ्या दुकानदारात खरेदी केलेल्या ग्राहकांना लागू शकतात. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे आमचा की 20 रुपयाची पणती खरेदी केलेल्या ग्राहकाला सुद्धा ही बक्षिसं लागलेली आहेत. तेव्हा या छोट्या रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोपरगावच्या नागरिकांनी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून वस्ती खरेदी करून याच्यामध्ये या बक्षिसांचा लाभ किंवा बक्षिसांमध्ये आपलं भाग्य आजमावं.
पारनेर येथील महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजना दिनानिमित्त स्वयंसेविकांसाठी माय भारत पोर्टल नोंदणी प्रशिक्षण व विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मणराव मतकर यांनी स्वयंसेविकांना राष्ट्रीय सेवा योजनेच्या व्यासपीठाचा उपयोग स्वतःचे व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी करावा असे आवाहन केले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेतो एक छोटीशी विश्रांती.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित संजीवनी नोकरी महोत्सव 2024, दिनांक 5 ऑक्टोबर 2024, सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत. ठिकाण श्री जनार्दन स्वामी आश्रम, भक्त निवास, कोपरगाव. 100हून अधिक कंपन्या, 10,000हून अधिक रोजगार. या संधीचा हजारो युवक युवतींनी लाभ घ्यावा. बेरोजगारी हटाऊ, कोपरगाव घडवू.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून पारनेर तालुक्यातील विविध गावातील विकास कामांसाठी 1 कोटी रुपयांचे निधी मंजूर झाल्याची माहिती भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे विद्यमान सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी दिली आहे. संबंधित मंजूर झालेल्या कामांमध्ये श्री स्वामी समर्थ मंदिरासमोरील सभामंडप बांधकामासाठी 15 लाख रुपये, तर अळकुडी येथील श्रीराम मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी 9 लाख रुपये, मोजे पाडळी आळे येथील तुळसाई माता मंदिरासमोरील पत्राशेड उभारणीसाठी 8 लक्ष रुपये, रायतळे येथील बिरोबा मंदिर पत्राशेड उभारणीसाठी 7 लक्ष रुपये, तर टाकळी ढोकेश्वर येथील भैरवनाथ मंदिरासमोर सभामंडप बांधण्यासाठी 7 लाख रुपये मंजूर करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. शासनाच्या ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात कार्यरत अधिकारी कर्मचारी तसेच गावागावात काम करणाऱ्या कर्मचारी महिलांच्या विविध मागण्या प्रलंबित असून त्या सोडवण्यासाठी नगर जिल्ह्यासह राज्यभरातील सर्व महिला व पुरुष कर्मचाऱ्यांनी गुरुवारपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यभरातील महिला बचत गट चळवळीचे काम ठप्प झाले आहे. ahmednagar जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर असे करण्याची मागणी कित्येक दिवसांपासून होत आली आहे. या दरम्यान राज्य सरकारने या मागणीच्या प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर अखेर केंद्र सरकारने देखील राज्य सरकारकडून पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी दिली आहे. राज्याचे महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत याबद्दल माहिती दिली.
कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय त्वरित बंद व्हावेत, तसेच 19 सप्टेंबर रोजी शहरात झालेल्या गोळीबारातील जखमी इसमाने अनेकांची नावे घेतली, त्यात आमदारांचे स्वीय सहाय्यक यांचे नाव घेतले होते. त्याबद्दल सखोल चौकशी व्हावी यासाठी कोल्हे गटाचे दत्ता काळे, विजय आढाव, बबुल वाणी, विनोद राक्षे, संदीप देवकर यांनी उपोषण सुरू केले होते. पोलीस उपअधीक्षक यांच्या आश्वासनानंतर हे उपोषण सुटले आहे. राज्याचे जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीची घटस्थापना विधिवत पूजा उत्साहात करण्यात आली. यावेळी पोपट महाजन देशपांडे यांनी देवीची विधिवत पूजा केली. तसेच देवीचे पुजारी सुनील गायखपे व त्यांच्या कुटुंबातील महिलांनी देवीचे औक्षण करीत घटस्थापना करण्यात आली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.